छगन भुजबळ समता परिषदेच्या सदस्यांसोबत चर्चा करणार आहेत. ते नाशिकच्या भुजबळ फार्मवर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत. या भेटीनंतर ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. सर्वोच्च न्यायालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हासंदर्भात सुनावणी होणार आहे. या प्रकरणामध्ये न्यायालयीन न्यायालय राष्ट्रवादीला शरद पवारांचा फोटो वापरण्यास मनाई केलेली होती. या संदर्भात आज पुढची सुनावणी होणार आहे. कांदा प्रश्नासंदर्भात भास्कर भगरे लोकसभेमध्ये आक्रमक झालेले आहेत. गेल्या तीन दिवसांमध्ये लाल कांद्याच्या भावात बाराशे ते पंधराशे रुपयांची घसरण झाली आहे. केंद्र सरकारनं लावलेल्या वीस टक्के निर्यात शुल्कामुळे लाल कांदा निर्यातीवर परिणाम झाल्याचं निर्यात शुल्क तातडीनं हटवावं अशी मागणी भगरेंनी केली आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे विधिमंडळामध्ये पडसाद उमटले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये विरोधकांनी सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली.
खून झाल्यानंतर हे पोलीस अधिकारी आरोपींसोबत बसले, उठले, चहापान झाले, याचे सुद्धा फोटोग्राफ्स व्हायरल झालेले आहेत.
त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देत कुणालाही सोडणार नसल्याचं आश्वासन दिलंय.
दुर्दैवानं याच्यामध्ये.
खासदार रवींद्र वायकर यांनी संसदेमध्ये आपल्या मागण्या मांडल्या आहेत.
उपचार इलाज के लिए मुंबई के उपनगर भारत के सबसे घनी आबादी वाले क्षेत्रों में से एक है.
मुंबई शहर आणि उपनगरासाठी एम्सच्या धर्तीवर रुग्णालय आणि कॅन्सर रुग्णालयाची मागणी त्यांनी केली आहे.
यहाँ की जनसंख्या में हो रही तेज तेजी से वृद्धि और चिकित्सा।
सत्तेमध्ये येऊन तीन आठवडे झाले, मात्र अद्यापही खाते वाटप झालेलं नाही अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे.
निवडून कशासाठी येतो? तो बाजार जनतेची सेवा.
महाराष्ट्रामध्ये असं का होतंय हे राज्याला न शोभणारं आणि अस्वस्थ करणारं असल्याचंही त्या म्हणाल्या.
सरकारमध्ये किंवा आपण.
शपथविधीनंतर आमदार राजेंद्र गावित नाराज आहेत. शिवसेनेनं आदिवासी आमदारांना संधी दिली नाही अशी खंत त्यांनी बोलून दाखवली आहे. शिवसेनेकडे सहा आदिवासी आमदार असताना एकालाही संधी का दिली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मंत्रिपद हुकल्यामुळे तानाजी सावंत नाराज आहेत. तानाजी सावंत यांनी समाज माध्यमांवरील बायो बदललेला आहे. आता फक्त शिवसैनिक असा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे चर्चांना उधाण आले. आपण नाराज नसून याआधी मंत्री म्हणून काम केलेलं आहे, आमदार म्हणून जनतेचे प्रश्न आता सोडवणार अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तसंच पक्ष जी जबाबदारी देईल ती पार पाडेन असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवलाय. आरपीआय गटाला मंत्रिपद न मिळाल्यामुळे रामदास आठवलेंनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीला मिळालेल्या यशात आमचा मोठा वाटा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर एक मंत्रिपद एक एम एल सी म्हणून आम्हाला ते मिळावं अशी मागणी त्यांनी केली आहे. रामदास आठवले यांना मंत्रिमंडळ विस्ताराचं निमंत्रण वेळेमध्ये पोहोचलं नाही आणि त्यामुळे आपण आठवलेंची माफी मागत असल्याची भावना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली. तसंच या संदर्भात आमच्याकडून चूक झाल्याचंही त्यांनी कबूल केलं.
धाराशिवच्या परंडामध्ये तानाजी सावंत यांचे समर्थक आक्रमक झालेत. मंत्रिमंडळामध्ये वर्णी न लागल्यामुळे सावंत समर्थकांनी घोषणाबाजी केली. निवडणूक प्रचारादरम्यान एकनाथ शिंदेंनी तानाजी सावंत यांना मंत्री करणार असं आश्वासन दिलं होतं. मात्र सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार व्हावेत यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आग्रही आहेत, तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील व्हावेत यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोर लावलाय. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन जणांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे आणि असं असून पालकमंत्री आता कोण होणार या संदर्भातला सस्पेन्स कायम आहे. राष्ट्रवादीकडून माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत. यवतमाळमध्ये पालकमंत्री कोण होणार यासाठी रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेचे नेते संजय राठोड त्याचबरोबर भाजपचे नेते अशोक उईके यांनी पालकमंत्री पदावर दावा केलाय.
ससद्विवेक बुद्धीने व सत्सद विवेक बुद्धीने माझी कामे निष्ठापूर्वक कायद्याद्वारे स्थापित
संजय राठोड यांच्या विरोधातील माझी लढाई सुरूच असल्याचं भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी म्हटलंय.
भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पूजा चव्हाण प्रकरणामध्ये राठोड यांना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी क्लीन चिट का दिली असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
मी भारताची सार्वभौमता व
सुरू आहे. मी मागेही.
अजित पवार यांनी छगन भुजबळांचा मंत्रिपदासाठी विचार करायला हवा होता अशी प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज आहेत. मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही हा मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. तसंच छगन भुजबळांना भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती चांगलं स्थान देईल असंही ते म्हणाले. महायुतीच्या नेत्यांनी योग्यच निर्णय घेतला असेल त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे असं वक्तव्य शिवसेनेचे नेते दीपक केसरकरांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळांना उद्देशून त्यांनी हे विधान केलंय. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज आहेत. भुजबळांना मंत्रिपद नाकारल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळांना मंत्रिपद नाकारलं हा आमचा प्रश्न नसल्याचं ते म्हणाले. मराठा समाजाच्या मारेकऱ्यांना मारेकऱ्यांशी आमचं काहीही देणं घेणं नाही असं त्यांनी म्हटलंय. अहिल्यानगरमध्ये ओबीसी संघटनांनी महायुती सरकारचा निषेध नोंदवलाय. छगन भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ओबीसी समाज नाराज झालाय, तर जाणीवपूर्वक भुजबळांना डावलण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय. छगन भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे जालन्यामध्ये ओबीसी समाज आक्रमक झालाय. शहरामध्ये अजित पवार यांच्या पोस्टरला जोडे मारत कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलाय. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधात भूमिका घेऊ असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिलाय. उत्तर भारतामध्ये जोरदार बर्फवृष्टी होते आणि या शीतलहरींमुळे संपूर्ण महाराष्ट्राला हुडहुडी भरली आहे. थंडीची ही लाट येत्या गुरुवारपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
विदर्भ आणि खानदेशमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे. मराठवाड्यातील बहुतेक शहरांचं किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे. जालन्यामध्ये दहा पूर्णांक वीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली, तर बीड आणि नांदेडमध्ये तापमान सात पूर्णांक पन्नास अंश सेल्सिअसवर पोहोचले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडी पडलेली आहे. थंडीनं सर्व लोक गारठलेले आहेत. पुण्यामध्ये किमान तापमान सात अंश सेल्सिअसवर पोहोचले, तर एनडीए परिसरातील पारा सहा अंश सेल्सिअसपर्यंत उतरलेला आहे. महाबळेश्वरपेक्षाही सातारामध्ये कडाक्याची थंडी पडली आहे. मुंबईच्या हवा प्रदूषणामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. नेव्हीनगरमध्ये हवा अतिवाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेलेली आहे. मुंबईच्या किमान तापमानामध्ये घट झाल्यानंतर आता मुंबईच्या प्रदूषणामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. मध्य रेल्वेला सात हजार सात महिन्यांमध्ये चार हजार नऊशे सहासष्ट कोटींचं उत्पन्न मिळालेलं आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये तेरा कोटी ऐंशी लाख प्रवाशांनी प्रवास केला. त्यामध्ये बारा कोटी वीस लाख उपनगरी आणि एक कोटी साठ लाख प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून मेल एक्सप्रेसनं पाचशे चोपन्न कोटींचा महसूल मिळवला आहे. एस टी महामंडळानं दिवाळीमध्ये नऊशे एक्केचाळीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवले. नोव्हेंबर महिन्यामध्ये एसटीला दररोज सरासरी साठ लाख प्रवाशांची वाहतूक करून सुमारे एकतीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपये उत्पन्न मिळाले. नागपूर विधानभवनामध्ये राज्य महिला आयोगाकडून महिला मंत्री आणि लोकप्रतिनिधींचा स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपसभापती नीलम गोऱ्हे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महिला आमदारांशी संवाद साधला.
सर्वप्रथम मी रुपाली ताईंना विनंती करतो की ह्या आजच्या आपल्या कार्यक्रमाचा प्रयत्न.
जळगाव जिल्हा कारागृहात तृतीयपंथीय कैद्यांसाठी स्वतंत्र बॅरेक तयार केलं जाणार आहे आणि ते तयार सुद्धा करण्यात आलेलं आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपे सुपेकर आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी आशिष प्रसाद यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. जालन्याच्या गोंदी इथं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जादूटोण्याचा प्रकार उघडकीला आलाय. शाळेमध्ये बांगड्या, हळद कुंकू आणि बाहुली आढळून आलेली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये सध्या भीती पसरली आहे. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. जळगावमधील मराठा विद्या प्रसारक संस्थेतील कागदपत्र चोरी प्रकरणी ॲडव्होकेट विजय भास्कर पाटील यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना जिल्हा न्यायालयानं अठरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. डोंगरीमध्ये दाऊदच्या ड्रग ऑपरेशन्सचे व्यवस्थापन करणारा त्याचा साथीदार कादिल गुलाम शेख याला अटक करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान हे ड्रग्ज अन्सारीकडून आणल्याचं उघडकीला आलेलं आहे. या प्रकरणी पंचावन्न ग्रॅम अतिरिक्त अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. पुणे जिल्ह्यातल्या दौंड पोलिसांनी अवैध गुटखा पकडलेला आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी चौसष्ट लाख नव्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांना अज्ञातांकडून याबाबतची माहिती मिळाली आणि त्यानुसार कुरकुंभ रोडवर त्यांनी संशयित ट्रक ताब्यात घेत पान मसाला गुटखा जप्त केलाय.
महिला शेतकऱ्याला धमकावणाऱ्या सौर कंपनी विरोधात गुन्हा दाखल झालाय. तुळजापूरच्या तामलवाडी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सोलार कंपनीच्या बाउन्सरकडून महिलेला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या स्वागताची कालच्या रॅलीमध्ये भाजप कार्यकर्ते आणि सामान्य नागपूरकरांना चोरट्यांनी जोरदार झटका दिलाय. काहींचं गळ्यातील चेन, त्याचबरोबर काहींचं पाकिट आणि मोबाईल चोरट्यांनी लंपास केलेत. कोल्हापुरामध्ये ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी बेकायदेशीर उत्खनन करण्यात आलेलं आहे.
कोल्हापूरचे जिल्हाधिकारी
या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर हे बेकायदेशीर उत्खनन थांबवण्यात आलं.
अनेक
तरीही बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही.
पुढच्या भविष्यामध्ये फार मोठा.
राज्यात अल्पवयीन मुलं मुली वाहन चालवत असल्यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे आणि यामुळे अठरा वर्षांखालील वाहन चालक आढळल्यास त्याला पोलीस कोठडीमध्ये ठेवलं जाईल असे नवे आदेश राज्य पोलिसांनी काढले आहेत. ई चलन आणि दंड वसूल करणं, वाहन जप्त करणं या संदर्भातले आदेशही जारी करण्यात आले. आंबेडकरी चळवळीचे लोकनेते विजयराव वाकोडे यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालंय. वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या चार दशकांपासून आंबेडकरी चळवळीतील प्रमुख नाव म्हणून वाकोडे यांच्याकडे पाहिलं जायचं. भिवंडीमधील सेवानिवृत्त सैनिक जयराम थोरात यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झालं. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात ते सहभागी झाले होते. मालेगावच्या मनमाडमधील उड्डाणपुलावर अचानक ट्रकला आग लागली. या आगीमध्ये ट्रकचं केबिन पूर्णपणे जळून गेलंय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
Zee चोवीस तास.